Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
आठगाव परिसरात आढळला मृतदेह. शहापूर तालुक्यातील आटगाव ग्रामपंचायत हद्दीतील पेंढरघोल परिसरातील B P C L company petrol pipe लाईनजवळ मंगळवारी एक एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास एक अनोळखी पुरुष जातीचा इसम, वय वर्ष अंदाजे चाळीस वर्ष, पालथा अवस्थेत पडलेला एका व्यक्तीला आढळून आला. त्यांनी याची माहिती पोलिसांना देताच तात्काळ पोलिसांनी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला असता तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सदर इसमास मयत घोषित केलं. सदर इसमाची ओळख पटलेली नसून अंगात काळ्या रंगाचा शर्ट, फुल शर्ट व राखाडी रंगाची फुल पॅन्ट, अंगाने मध्यम व पाच फूट पाच इंच उंची असा वर्णनाचा अकस्मात मृत्यूमधील मैताचा व त्याच्या नातेवाईकांचा शोध शहापूर पोलीस करतायत. सुरेश बाविस्कर तपास अधिकारी म्हणून बघतायत. सदर इस्माची मयत इस्माची ओळख पटल्यास शहापूर पोलीस स्टेशनशी संपर्क साधण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे. Breaking news Marathi, Shahapur.